पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनल करा आणि अपडेट काय बोललेच नाही मला वाटत आज जे आहे एकोणतीस तारीख ही दोन तारखेच्या वादळापूर्वीची शांतता आहे ती मतरूपी माझे जी लोक उभा राहिलेले आहेत माझे शिवसेनेक उभा राहिले माझा मतदार उभा राहिलेला आहे ते त्यांच्या कृतीतलं दोन तारखेला तुम्हाला दिसेल आणि तीन तारखेला सकाळी आठ नऊ वाजल्यापासूनच वीस आधी केक एकटे एकट्याच नाही बोलत मी परत समोर त्याला चॅलेंज येऊन माझ वीस आधी केक जाकीरबाई ह्याच्यात एक जर कमी झाला मी गुलाल लावून घेणार नाही वीस आधी केक एकवीस एकवीस लोकांना गुलाल लागला पाहिजे तुम्हाला ह्या ठिकाणी निधीचा लोक म्हणतात महापौर या अतिवृष्टी जागी लोकांना महापुराचा शब्द माहित नाही आता आपल्या लोकाला कळा महापौर म्हणजे काय असतो <laughs> निधीचा महापौर आणल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार <laughs> नाही आज याच्यावर दोनशे अडीचशे पोटी दिसतात <laughs> दोन वर्षात आपल्या हातात अजून चार वर्ष आहेत गुनिने दोन <laughs> आज जवळपास अजून जर कोटीचा निधी ह्या ठिकाणी आणला तर माझ्या शहराचा चेहरामुळे बसून टाकल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही आणि ते निधी आणायची जबाबदारी तुम्ही फक्त काही काम करा निधीच काम आहे ना साकडे घाला साहेब आपल्याला हे पाहिजे आठ दिवसात पंधरा दिवसात जर निधी नाही आणून दिला मी आमदारकीचा राजीनामा दे विकासाला निधी कमी पुरू देणार नाही नगर विकास खातं हे आमच्या नेत्याकडे आहे काळजी करायचं काय कारण नाही अलग लक्षात त्याच्यामुळं पुढच्या पाच वर्षात माझा परांडा शहर कसा असेल हे चित्र मला दिसतंय आणि वास्तवात तुम्हाला पुढच्या दोन वर्षात दाखवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही हेच वचन देतो मी माझं वचन पूर्ण करतो दोन तारखेला तुम्ही तुमचं वचन पूर्ण करा आणि गुन्हा घेऊन आपण आपल्या नेत्याकडे जाऊ आणि त्यांना आपल्या निधी साकडे घालू एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आपण जर हा व्हिडिओ युट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनेलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका